हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आता मी म्हणजे ऑलरेडी तयार झाली आहे आज लवकरच, कारण आज गुरुवार आहे आणि मी सगळं आवरलं आणि मंदिरात वगैरे जाऊन आले, पण आज काही शूट घेतलेला नाही आहे. आणि मी आता आल्यानंतर स्वयंपाक बनवायला सुरुवात केलेली आहे. तर मला बनवायची आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि <clears throat> भाकरी आणि ठेचा. तर चला पटापट बनवून घे, तयारी करून घेते आणि भेटते पुढे. फ्रेंड्स, माझी आत्ता झालेली आहे भाकरी बनवून. दोनच भाकरी बनवायच्या होत्या, पण भाकरी बनवलेल्या आहेत. मला केस आवरायचे राहिलेले आहेत, कारण खूप गाडीवरती गेल्यामुळं खराब झालेत परत. भाजी फोडणी घातलेली आहे, राईस टाकलेला होता आणि आता मी त्याच तव्यामध्ये ना म्हणजे काय मिरचीचा ठेचा मिरचीचा ठेचा गरम करत आहे, म्हणजे फोडणी दिली आहे त्याला. तर त्याच्यामध्ये मी काय काय घातले तुम्हाला दाखवते मी. काय कांदा, टमाटर, कोथिंबीर, लसूण, जिरे आणि भाजलेल्या मिरच्या असं एकत्र करून वाटून घेतलं मीठ घालून. आणि नंतर मी तेल गरम करायला ठेवलं आणि त्या तेलामध्ये ते परतायला टाकून दिले, जेणेकरून, कारण मी कांदा आणि लसूण वगैरे टमाटर कच्चं घातलं होतं ना वाटताना, त्यामुळे ती थोडासा फ्राय व्हावा, शेकावा म्हणून ते टाकलेलं आहे. तेलाची फोडणी दिलेली आहे त्याला आणि ते तव्यामध्ये टाकून दिले आणि त्याच्यात कूट टाकले दोन चमचे. तर मिरचीचा ठेचा कसा झालाय ते बघून घ्या. तुम्हाला इकडे शेवग्याच्या शेंगाची भाजी शिजत आहे, ती जास्ती वाटत असेल तुम्हाला, परंतु ती आटवायची आहे मला, शिज शेंगा शिजल्या पाहिजेत. याच्यामध्ये राईस झालाय. इथे दोन भाकरी बनवून ठेवल्यात बघा, तुम्ही दिसत असेल, दोन भाकरी बनवलेल्या आहेत बघा. आणि ह्या थंड झाल्या की पोळ्याच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्यात मला. तर कसं झालंय चला, तर असं सगळं मी बनवून घेतलेलं आहे. आता मला फक्त ना भाजी शिजायचा वेट करायचा आहे आणि पोळीमध्ये पोळी डब्यामध्ये ते भाकरी वगैरे थंड झाली की घालून ठेवायची आणि इथलं आवरून घ्यायचंय, म्हणजे भांडे वगैरे. आणि मग माझं केस आवरायचे फक्त आहे. हा ड्रेस हाच ठेवणार आहे मी आणि हा ड्रेस मी मिशोवरून मागवलेला आहे. तर तुम्ही सांगा कसा वाटतो. खूप छान आहे, मला तर खूप आवडला. फुल दाखवते मी तुम्हाला कसं दिसतोय तो. ठेचा जो आहे त्याला थोडंसं हलवून घेते मी, खाली चिटकायला नको म्हणून. आणि आता गॅस बंद करून देते, कारण मस्त. आणि ती हिरवी मिरची म्हणजे कुठली पोपटी कलरची मिरची असते ना, कमी तिखट तेजवाली, ती वापरली मी, कारण तरच मला ती ठेचा खायला बरा वाटतो. नाहीतर ती हिरवी मिरची असते बघा, ती अजिबात नाही, कारण खूप झणकतो त्याचा, मी खाऊच शकत नाही, म्हणून मी ही ठेच्यासाठी ही मिरची वापरते. तर हा ड्रेस फुल तुम्हाला कसा दिसेल इकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजेच कॉर्पोरेशनचं पाणी आहे. ती कॉर्पोरेशनचं पाणी मी टाकी भरून ठेवलेली आहे आणि ह्या बकेटी वगैरे पण भरून ठेवत असते, जेणेकरून मला भांडे बोरिंगच्या पाण्याने भांड्यांना खूप डाग पडतात. त्याच्यामुळं मी काय करते, बोरिंगच्या पाण्याला भांडे घासून घेतलेले स्वच्छ धुवून घेते आणि ह्याच्यामध्ये फक्त बुडवते, निसळून ठेवते, जेणेकरून डाग पडणार नाही. नाहीतर आतापर्यंत दोन तीन वर्ष झालं मी इथं राहते, दोन तीन वर्षामध्ये भांड्यांचं काही झालं असतं, पण तुम्हाला भांड्यांना डाग दिसतात का? बिलकुल नाही. तर त्यासाठी हे पाणी मला स्टोरेज जास्ती भांड्यांसाठी पाणी लागतं. लादी पुसायला पण मी ते वापरते आणि केस ज्या दिवशी धुवायच्या त्या दिवशी मी कॉर्पोरेशनचं पाणी वापरते. तर मी आठवड्यातून दोनदा केस वॉश करत असते, त्यामुळे मला लागतं गुरुवार आणि सोमवार. तर असं सगळं आहे. आणि मी आता आवरलेलं आहे माझं, बस इथला आवरून घेते आणि माझं आवरून मी निघते. आणि मला हां की मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे, जी चार पाच वर्षापूर्वीची आहे. चार पाच वर्षापूर्वी <clears throat> जेव्हा मी इंस्टाग्राम फर्स्ट टाइम यूज करायला सुरुवात केलं, त्या टायमिंगला मला म्हणजे जी <coughs> डायलॉग असतात ना, डायलॉग असतात त्याचे लिपसिंग मला परफेक्ट जमायचे नाही. गाणे असले की जमायचे, पण डायलॉगला जमायचं नाही. म्हणून मी काय करायचे की गाणे पण नाही आणि डायलॉग पण नाही, <coughs> मी लिपसिंग करतच नव्हते. ह्याचा ठसका उठलाय, त्यामुळे मला त्रास होणार आहे. चिमणी चालू केली तर तुम्हाला आवाज येणार नाही, नाहीतर चिमणी पटकन खेचून घेते, ऑइल ठसका वगैरे जी काही असते ना सगळं खेचून घेते, त्यामुळे काही हे होत नाही. तर तुम्हाला सांगते, मग त्यावेळेला मी ना साधे सिंपल व्हिडिओ बनवायचे, लिपसिंग करायची नाही, काहीच नाही. आणि मग जे जे म्हणजे असे जे ओळखीतले आहेत, जे ही आहेत, ती मला डी एम करायचे आणि मला म्हणायचे तू मुकी आहे का, तुला लिपसिंग करता येत नाही का, कुछ तो म्हणजे नाही का असं काहीतरी असं दाखव, लिपसिंग करायला डान्स कर. परंतु मला जे जमत नाही, मला जे येत नाही ती करण्यापेक्षा मी थोडंसं नाही हे केलं. आणि एक तर असं होतं, <clears throat> चांगली मैत्री होती त्याची माझी, आणि त्याने मला मेसेज केला की <clears throat> कुछ तो ऐसा दिखाओ जलवा जो कि लोग आपको लाईक करे और फॉलो करे. तर लाईक आणि फॉलोसाठी मी काय असं दाखवायला पाहिजे ते मला नाही समजलं. परंतु <coughs> मग मी नंतर लिपसिंग करायला ट्राय केली, भलेही मला भरपूर वेळ गेला पण मी लिपसिंग करायची ट्राय केली. आणि लिपसिंग मी आता परफेक्ट गाण्याचे असो डायलॉगचे असो करू शकते, करते. परंतु एक माझा जो जुना मोबाईल आहे त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे, जे आयफोनमध्ये जी मी लिपसिंग घेतलेली आहे आणि तो व्हिडिओ मी इकडं जर घेतला ना, अपलोड केला ना ह्या फोनमध्ये जुन्या, तर लिपसिंगमध्ये थोडा चेंज येतोय, मागे पुढे होतोय, मागे पुढे. तर असं मी तुम्हाला का सांगते, तर मी तुम्हाला यासाठी सांगते की तुम्हाला असं वाटायला नको एक व्हिडिओ असा येतो ज्याच्यामध्ये परफेक्ट लिपसिंग असते आणि एक व्हिडिओ असा येतो की त्याच्यामध्ये मागे पुढे असते. तर त्याचं रिझन असं आहे की ह्या माझ्या जुन्या फोनमध्ये जर तो फोन व्हिडिओ घेतला ना मी आयफोनमधला शूट केलेला, तर तो इकडे घेतल्याच्या नंतर मागे पुढे दाखवते का माहीत नाही मला. मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, ट्राय केलं, पण काही मला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाहीये. आणि तिकडून जर सोडायचं म्हणलं आयफोनमधून, तर आयफोनमधून मराठी टायपिंग होत नाही, माझा तो प्रॉब्लेम आहे. आणि मला कधी टायटल टाकायचा असतो, मला कधी काहीतरी छोटंसं हे करायचं असतं तर मी मराठीमध्येच टाईप करते आणि तिकडे मराठी नाही येत आयफोनमध्ये, इंग्लिशच येतं. त्यामुळे मग मी तिथे तिथून कधी अपलोड करते, कधी ह्या फोनमधून करते. तर थोडं समजून घ्या की लिपसिंग जमत नाही अशातला प्रॉब्लेम नाही आहे, मागे पुढे होती मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे. आणि जे लॉंग असतात ते तर मला शंभर टक्के तुम्हाला सांगते नाही जमत. जे येतं मला ते येतं, जे येत नाही ते नाहीच येत. मी उगीच तुम्हाला कशाला म्हणू की हा मला हे येतं मला ते येतं, बरोबर की नाही. आणि राहिला प्रश्न डान्स, तर डान्स मला येतो, परंतु काही गोष्टींमुळे मी डान्स करत नाही आणि करते कधीतरी ट्राय, आवडतं. आणि मी जशी म्हणजे नाही का, आपण जसे आहोत तसे स्वतःला आवडले पाहिजे, ना की इतरांना. मला सगळेजण त्यावेळेला मेसेज डी एम करायचे आणि म्हणायचे तू तुझे दात पडके आहेत का, तू तुला दात नाही आहेत का, तू बोचरी आहे का, तू मुकी आहे का, तू येऊ आहे का, तू तेव आहे का. परंतु मला कधीही कशाचाच फरक पडला नाही त्यांच्या त्या बोलण्याचा, कारण मी महत्त्व दिलंच नाही त्यांच्या बोलण्याला की मी कशी दिसते, मी काय दिसते, मी कशी आहे, ही मी वैयक्तिक मला स्वतःला. आणि ज्या दिवशी तुम्ही तुम्हाला बिना ह्याचं बघाल ना, म्हणजे बिना फिल्टरचं, बिना ह्याचं, बिना मेकअपचं, आणि त्या दिवशी तुम्हाला जर स्वतःवर प्रेम झालं तर तुम्ही माणूस आहे, तर तुम्ही जगायला शिकलात. कारण आपण जसे आहात तसं आपण स्वतःला आधी आवडलं पाहिजे. इतरांना काय आवडतं या गोष्टीची महत्त्व नाही, दिसण्याला बद्दल बोलते बाकी मग दिसण्यावर कधी जायचं नाही, त्याचे गुण बघायचे की तो व्यक्ती कसा आहे, वागायला कसा आहे, बोलायला कसा आहे, कसं म्हणजे त्याचे गुण बघायचे. आणि मी प्रत्येक माणसामध्ये तेच शोधत असते ना की त्याचे पैसा पाणी, बँक बॅलन्स, तो कुठल्या लेवलला आहे, त्याच्याकडे काय काय आहे, तो किती फेमस आहे आणि तो दिसायला किती सुंदर आहे, स्मार्ट आहे, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नसतं. तो माणूस म्हणून कसा आहे, तो दिसायला कसा जरी असला तरी त्याचा स्वभाव कसा आहे, स्वभाव महत्वाचा आहे, बरोबर की नाही? आणि मला असंच आवडतं. माझे बी मुलं फक्त त्रास देतात म्हणून मी काही गोष्टी शेअर करते. माझे मुलं जसे बी आहेत तसे मला आवडतात आवडतात आणि मी माणसांना सुद्धा तसंच एक्सेप्ट करायला शिकली. आणि मी सुद्धा मी वैयक्तिक जशी जशी असते तशी तशी मी तुम्हाला प्रेझेंट करत असते. आज आवरलेलं आहे, हे केलेलं आहे, मी तर अशी आले तुमच्यासमोर. कधी कधी माझं आवरलेलं नसतं, मी तशा अवतार तुमच्यासमोर येते. म्हणजे मी स्वतःला मी जशी आहे तसं एक्सेप्ट केले. म्हणजे मी स्वतःला स्वतः आवडायला आवडते, मी स्वतःला माझे मला मी आवडते. आणि मी स्वतःवर आता प्रेम करायला शिकले की मी जशी आहे तशी मी स्वतःवर प्रेम करायला केलं, त्या दिवशी मला मी कशी आहे हे कळणार. बाकीचे दुनिया गेली भोसड्यात, बरोबर की नाही? दुनिया गेली भोसड्यात, दुनियाशी काही घेणं देणं नाही. ज्याच्यासोबत आपल्याला संसार करायचा आहे, ज्याच्यासोबत आपल्याला आयुष्य काढायचं आहे, ज्यांच्यासोबत आपल्याला एकत्र राहायचंय, त्या लोकांचा विचार करायचा, बाकीच्यांचा नाही. तर हे मला तुमच्याशी शेअर करायचा होता. माझा जो अनुभव चार पाच वर्षापूर्वीचा होता की मला लोक अशी कमेंट्स करायचे, डी एम करायचे, कमेंट्स नाही डी एम करायचे डायरेक्टली, आणि म्हणायचे तू मुखी आहे का, तुझे दात पडलेले आहेत का, तू अशी आहे का, तू तशी आहे का, म्हणून तू लिपसिंग करत नाही, तोंड उघडत नाही, येऊ करत नाही, बऱ्याचदा. आणि आज माझे लिपसिंगचे व्हिडिओ असतात तरी सुद्धा मला अक्षरशः तिकडे म्हणजे माझा ब्रेक पडलाय, ती माझी चुकी आहे, मी म्हणणार नाहीये की ती जनतेची चुकी, कारण ब्रेक पडलाय. मी ना सहा सहा महिने ते इंस्टाग्रामला बघितलेलं नाहीये, वर्ष वर्ष ते इंस्टाग्रामला बघितलेलं नाही. मी अचानक ऍक्टिव्ह झाल्याच्या नंतर लोक थोडी ना मला फॉलो करणार आहेत, बघणार आहेत, बरोबर की नाही? तर असो, जसे आहे तसं आपण स्वतःला स्वीकारायला हे करा आणि स्वतःवर प्रेम करायला शिका, तरच तुम्ही माणूस आहात आणि तरच तुमचा उपयोग आहे, नाही तर काही उपयोग नाही. इतरांवर प्रेम करून काही उपयोग नाही, खरोखर नाही. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतः जसे आहात तसं जगायला शिका. जग काय म्हणते ह्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, जग गेलं उडत.
मी मा आत्ता जी मी आहे ना, आत्ता जी मी सुरुवात केली ही मी पहिली होते. इंस्टाग्रामला माझे जुने व्हिडिओ आहेत ते बघा तुम्ही. ही मी अशी पहिली होते. कसं बिंदास्त जगणं, बिंदास्त पाहिजे तसे व्हिडिओ बनवणं, बिंदास्त लाईफ जगणं, नो टेन्शनमध्ये लाईफ जगणं. जसं का हे मुलीचं प्रकरण झालं तसं माझं पूर्णही झाल्यासारखं झालं होतं. परंतु मी आता नव्याने उभं राहिलेली, नव्याने सुरुवात केलेली. ही पहिली राणी रिटर्न आलेली. काय I am back, म्हणजेच मी पहिली रिटर्न आलेली आहे जी बिंदास दिलखुलास जगणारी. तर तुम्हाला कुठली राणी आवडेल ती नक्कीच सांगा. आणि कधीही कपड्यावरून कुणाचं कॅरेक्टर ठरवू नका, कधीही कुठल्या गाण्यावरून ॲक्टिंगवरून कुणाचं कॅरेक्टर ठरवू नका, कारण त्याला जे आवडतं तसा तो व्यक्त होत असतो. त्याचा अर्थ असा नाही आहे की त्याचं कॅरेक्टर ढिल्लं आहे, बरोबर की नाही? टाईट करायला जाऊ नका, <laughs> बरोबर ना फ्रेंड्स? तर खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी बोलून आणि हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून. तर मला बऱ्याच खूप काही गोष्टी बोलायच्या आहेत, परंतु ते थोड्याशा पेंडिंग ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत का नाही ते नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या.